One two three start.
Clap clap. स्पर्धाला सुरुवात झालेली आहे.
टाळ्या वाजवा सर्वांनी, टाळ्या वाजवा.
लहान मुलांनी भाग घेतलेला आहे.
टू थ्री स्टार्ट. टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. Return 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 यायचं, रिटर्न. हळू हळू हळू. छान ना. टाळ्या वाजवा, टाळ्या. प्रेक्षकांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. One two three start.
पाचवी आणि चौथी का चौथी फक्त फक्त चौथी ना?
तिसरी चौथी. टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. छान. काय बेटा तुझं नाव सांग तिकडं.
सार्थक रमा.
सार्थक. सार्थक, पूर्ण नाव सांग ना. One two three start. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. One two three start.
जाऊन गेलं माझं.
पुढच्या राऊंडला उभे राहू. मयुरी रवींद्र. स्पर्धा चालू असताना कोणीही मध्ये येऊ नका. One Aditi, one two three start. छान. काय बेटा तुझं नाव?
दुर्वानीले शाळेने.
दुर्वा निलेश आहिरे. हिच्यासाठी टाळ्या वाजवा सर्वांनी. इथे इथे हा बघा, हा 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 बघा. सहावी सातवी आठवीचे मुलं चला पटकन. पाचवी सहावीचे कोणी मुलं नंतर आले असतील आणि राऊंड मध्ये आलेले नाहीत असं कोणी राहिलं असेल तर येऊन जा आता. सातवी आठवीचे मुलं आलेत सर्व, कुणी राहिलेलं नाही का? ठीक आहे. One two three start. मग आता जाईल काय झालं होतं तुम्ही?
कितीला येतो? कितीला येतो? मनवासाठी टाळ्या वाजवा सर्वांनी. मनवा विजेती, मनवा. One two three start. जाऊन रिटर्न यायचं आहे तुम्हाला. टाळ्या वाजवा यांच्यासाठी. छान, ओके. आराध्या, ठीक आहे. तीनच स्पर्धक आपल्याला उपलब्ध झाले आहे, त्यामुळे हा राऊंड फायनलच राहणार आहे विनरसाठी. One two three start. टाळ्या वाजवा सर्वांनी. रिटर्न यायचंय तुम्हाला. ए छोट्या मुलं माग, छोट्या मुलांनी बाजूला व्हा. नाव सांग. दिव्या, दिव्या, दिव्या मुरलीधर पाटील हिच्यासाठी सर्वांनी टाळ्या वाजवा. कोणीतरी सुरू ठेवा. चला लवकर.
महिला मंडळानंतर पुरुषांनी सुद्धा भाग घ्यायचा आहे. एक, दोन, तीन. टाळ्या वाजवा. महिला मंडळासाठी टाळ्या वाजवा. परत यायचंय. टाळ्या वाजवा. बघा महिला मंडळ लवकर, वेळ जातोय, दांडी अजून खेळायचे आहेत, लवकरात लवकर यायचंय.
चला लवकर, चला चला. हे छोट्या मुलांनी मध्ये मध्ये येऊ नका ग, बसा खाली. One two three start. One two three start.
टाळ्या वाजवायच्या आहेत आणि परत यायचंय. टाळ्यांचा गडगडाट करायचा आहे.
सर्व स्पर्धक स्पर्धेसाठी तयार झाले आहेत. सर्वांसाठी झाले का ready? One two three start. टाळ्या वाजवा सर्वांनी.
वापस या, वापस या.
रिटर्न यायचंय, रिटर्न.
सुरेश गंगाधर पाटील, कृष्णा अशोक पवार.